खामगावला त्याला अपंगाची सीट पाहिजे म्हणते.
मला खामगावला जायचं.
गाडी आली.
ते डायरेक्ट इथून अकोला सुटणारी गाडी असते का, त्या स्टेशन ठेवलेलं राहतं.
हा,
साहेब, मला सांगितलं गेलं जिथून आपण बसतो तिथून पूर्ण माहिती घेतली आणि जी आर सुद्धा आहे, जी आर तुम्हाला दाखवला.
तुम्ही पूर्ण माहिती घ्या, पूर्ण माहिती घ्या. मग आता त्याची तक्रार करायची, त्याची तक्रार करायची.
त्याची तक्रार करायची नाही, गाडी पोलीस स्टेशनला घ्या,
हे एवढे लोक तुम्ही सांभाळायचे, एवढे लोक काम धंदेवाले लोक आहेत.
गाडी पोलीस स्टेशनला घ्या, ते ते करतील काय तो.
कशी जाईल पोलीस स्टेशनला? हा, गाडी हलतच नाही, राहू दे,
हा, राहू द्या, उभी उभी राहू द्या.
राहू दे.
हा, मला सीट देऊन नाही राहिले तुम्ही.
याला रे, याला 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 सांगा ना,
माझं दिव्यांगाचं सीट आहे, ह्याला सांगायला नाही, अरे तारे नाही करायचं, समजलं का?
दिव्यांगाचं जिथून
माझं दिव्यांगाचं सीट आहे, मला दिव्यांगाचं सीट पाहिजे.
पहिली गोष्ट या गाडी
मी अकोल्यापासनं तुम्हाला बोलून राहिलो, मला तुम्ही दिलेलं नाही.
हो कुठून द्यायची तुम्हाला गाडी? नागपूर ते संभाजीनगर आहे, तुम्ही बसले अकोल्यावरून.
ते कुठूनही जाओ, जर दिव्यांग कुठूनही बसत असला त्याला ते सीट देणे बंधनकारक आहे, हे नियमानुसार आहे, जी आर आहे.
तसा नियम तसा नियम नाही, तसं नाही.
हा, तुम्हाला मी सांगितलं
हा, मग जी आर आहे तर तुम्ही तक्रार करा त्याची. तुम्ही असं अशा साठ लोकांना अडवू शकत नाही.
नाही, पोलीस स्टेशनला घ्या ना तक्रार करायसाठी.
पोलीस स्टेशनला काय, पोलीस स्टेशनला काय,
प्र- संबंधित इथून जवळपास जे पोलीस स्टेशन असेल तिथं घ्या.
पोलीस स्टेशनला काय,
मग तुम्ही अकोल्याला घ्यायला पाहिजे होतं पोलीस स्टेशनला, तिथं नाही घेतली, आता पुढच्या पोलीस स्टेशनला घ्या.
पोलीस स्टेशनला काय, पोलीस स्टेशनला जर समजा तुमचं खोटं निघालं तर एवढ्या लोकांचं काय सांगा?
हा,
हे साठ
अरे माझं खोटं निघालं मी अटक होईल ना.
तुम्ही आटा म्हणा, या साठ लोकांना काम आहेत ना, तुम्ही काय एकटे आहेत का?
हा,
काम धंदा आहे ना रे.
हे साठ लोक का बिनकामाचे आहेत का? लोकांना ट्रेन धरायची, कोणाला दवाखान्यात जायचंय.
पण ऍडजस्ट करून बसा ना, ऍडजस्ट ऍडजस्ट करा लागेल.
हा
अरे.
नियम तरी माहित आहे का? जिथून गाडी सुटते तिथं रिझर्वेशन असते.
हा
जिथून गाडी सुटते तिथं नाही, हे प्रत्येक जे रिझर्वेशन आहे हे प्रत्येक ठिकाणावरून आहे. हा जी आर आहे साहेब,
दोष आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला माहित आहे दोष आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही तक्रार करा तशी भाऊ.
तुम्हाला काय तक्रार करा.
हा तक्रार केलेली आहे, तसा जी आर आहे. आणि संबंधित पोलीस स्टेशनला हे गाडी नेली, ऑटोमॅटिक जे सांगायचं आहे ते सांगले जाते.
आता पोलीस स्टेशन खामगावला जाईल, तुम्हाला जायचं खामगावला.
हा,
कोर्टात जा.
आता खामगाव खामगावला जायचं, खामगावला तिथं म्हणले असतं आपण कंट्रोलरला बोललो असतो ना.
नाही, कोर्टात जायची आवश्यकता नाही, जी आर आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला आहे, प्रत्येक प्रत्येक एस टी डेपोला आहे, प्रत्येक एस टी डेपोला जी आर आहे.
तिथं मग आपण कंट्रोलरकडे गेलो असतो ना, यांना गेलो असतो ना, कंट्रोलरकडे नसतो गेलो तिथं जाग्यावर.
मग तिथं म्हटलं ना मी, म्हटलं ना साहेब, तिथं
मला म्हणायचं मी गाडी थांबवली असती, आपण कंट्रोलरकडे गेलो असतो. कंट्रोलर हे ना,
साहेबांनी म्हटलं थांबा, बसा बसा बसा.
काही काहीच बोललो नाही.
हा, नाही तुम्हाला म्हटलं ना मी, तुम्ही म्हटलं बसा.
माझा तुमचा काय बोललो? पहिल्या शब्दात म्हणलं तुम्हाला दिव्यांग सीट भेटत नाही इथं.
हा,
तुम्ही अकोल्यातून बसायले, गाडी नागपुरातून सुटायली या.
तुम्ही तिच्या डेपो मॅनेजरला
आणि तुम्हाला एवढंही सांगतो, ऐका ऐका, तुम्ही तक्रार करा, काही करा, जर तुमचा दावा फेल निघाला तर मी पण तुमच्यावर करू शकतो, हा, हे ध्यानात ठेवा.
मग हा मान्य आहे ना मला, मान्य आहे, मान्य मान्य आहे मला.
हा, तुमच्यावर बी तीनशे दोन दाखल होईल, सरकारी कामात अडथळा केला हे बी दाखल होईल तुमचा. दिव्यांग सगळं होईल.
मला मी कोणत्याही सरकारी कामात अडथळा दाखल केलेला नाही.
हा, मग हे काय अडथळा नाही तर काय?
मला माझं दिव्यांग सीट द्या, प्रश्न मिटला.
तुम्हाला तेच बोलतोय, तेच बोलतोय,
मला मला काहीच नाही आहे.
नाही अहो, ते देणार
भेटत नाही,
माझं सीट ते राखीव का आहे?
ते जर बोलले असते ना तुम्ही,
भेटत नाही
ते सीट राखीव आहे ना.
कंट्रोल कडे गेलो असतो मी आता, तुम्ही पुढे आल्याच्या नंतर म्हणून राहिले तुम्ही.
इथं, सीट भेटत नाही तुम्हाला. तुम्हाला इथं सीट भेट
ते जर सीट मी इथं नाही, अकोल्यापासून म्हणून राहिलो तुम्हाला.
अकोल्यामध्ये भेटत नाही. गाडी नागपुरातून सुटली.
हा.
आता हे यांचं सिरियस पेशंट आहे, काय करायचं आता?
पेशंट आहे, त्याची जबाबदारी.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्कासाठी एक दिव्यांग व्यक्ती चक्क बस कंडक्टरसोबत भिडला आणि नडला. बघा, आपल्या हक्कासाठी आपल्याला दिव्यांगाची जी सीट असते एस टीमध्ये, प्रत्येक एस टीमध्ये असते आणि ते त्याला देण्यात यावी यासाठी एस टी वाहक यांच्यासोबत तो नडलेला होता आणि आपल्या हक्कासाठी जी आर सुद्धा आलेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि अशाच प्रकारे हा जो व्हिडिओ आहे खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मला माझी जे राखीव सीट आहे ती द्या, अन्यथा मग एस टी पोलीस स्टेशनमध्ये घ्या, माझी तक्रार मला करायची आहे, अशा प्रकारचा तो विवाद त्यांचा झालेला होता. आणि अशातच हा जो व्हिडिओ आहे हा व्हायरल होत आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Technical Marathaji या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.